तर वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. पुण्याच्या Indapur मध्ये आज जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालयाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. यानिमित्त उपमुख्यमंत्री Ajit Pawar, क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे हे प्रमुख नेते एकाच व्यासपीठावरती पाहायला मिळणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा Indapur मध्ये आगमन होईल आणि त्यानंतर अजित पवारांच्या उपस्थितीतच जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाचं उद्घाटन पार पडेल. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
पुण्याच्या Indapur मध्ये जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचं उद्घाटन आज पार पडणार आहे आणि यासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. आपण पाहतोय की न्यायालयाच्या आवारात ही सर्व तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. चोख पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. याशिवाय या भव्य दिव्य इमारतीच्या प्रांगणामध्ये सुसज्ज अशी मंडप व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि साधारण 11 वाजता उपमुख्यमंत्री Ajit Pawar Indapur मध्ये येतील आणि त्यानंतर या ठिकाणी Ajit Pawar उपस्थित राहतील. Ajit Pawar यांच्यासोबत राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, यासोबतच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या देखील उपस्थित असतील. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री संदीप मारणे आणि आरिफ डॉक्टर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि पुणे जिल्हा सत्र न्यायाधीश प्रमुख महेंद्र महाजन यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे आणि ही सर्व तयारी जी आहे ती या न्यायालयाच्या आवारामध्ये करण्यात आलेली आहे. जरी हा राजकीय कार्यक्रम नसला तरी शासकीय कार्यक्रमाच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावरती पुन्हा एकदा Ajit Pawar, सुप्रिया सुळे पाहायला मिळतील आणि त्यांच्यासोबत क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे देखील असतील. या न्यायालयाच्या उद्घाटन प्रसंगी Ajit Pawar नेमकं काय संबोधन करणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. देवा राखोंडे, NDTV Marathi, Indapur.